ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, TV, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आरवाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता RY enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619611558 आणि 9130347908.
कणकवली तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी भगवान लोके यांची तर सचिवपदी संजय सावंत यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक निरीक्षक तथा जिल्हा पत्रकार संघाचे खजिनदार संतोष सावंत व जिल्हा पत्रकार संघाच्या कार्यकारिणीचे सदस्य महेंद्र मातोंडकर यांच्या उपस्थितीत कणकवली शासकीय विश्रामगृहात ही कार्यकारिणी निवडण्यात आली.
कणकवली तालुका पत्रकार संघ हा जिल्ह्यातील एक नामांकित नावाजलेला पत्रकार संघ आहे. या पत्रकार संघाचे जवळजवळ 109 सभासद आहेत आणि खरोखरच मला आनंद होतोय. या पत्रकार संघातील सभासदांनी मला दुसऱ्यांदा बिनविरोध अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिलेली आहे आणि ज्या पद्धतीने मी अध्यक्ष असताना जसं उपक्रम आणि नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले, त्याच धर्तीवर पुढील 2 वर्षात सर्व सभासदांना विश्वासात घेऊन ज्येष्ठ मार्गदर्शकांचे मार्गदर्शन घेऊन काम करणार आहे आणि हा पत्रकार संघ राज्यात कसा आदर्शवत राहील त्या दृष्टीने माझे सचिव असतील, खजिनदार असतील किंवा सर्व टीम माझी आणि माझ्या सभासदांना विश्वासात घेऊन काम करणार, एवढं मी या निमित्ताने अभिवचन देत आहे. निश्चितच एक आगळेवेगळे कार्यक्रम घेऊन ज्या दृष्टीने पत्रकार संघ लोकांसाठी, आमच्या सहकाऱ्यांसाठी काम करण्याची गरज आहे. आता नवीन आधुनिक तंत्रज्ञान येत आहे, AIच्या धर्तीवर जे काय नवीन टेक्नॉलॉजी येत आहे त्याच्या संदर्भात मार्गदर्शन शिबिर लवकरच आयोजित करण्याचं धोरण आमच्या सर्व सहकाऱ्यांनी ठरवलेलं आहे आणि भविष्यात त्या चांगले उपक्रम दिसतील एवढा विश्वास मी व्यक्त करतो. निश्चितच असणार आणि त्या दृष्टीने माझं का प्रयत्न असतील. पहिली आमची सहकाऱ्यांच्या समवेत एक बैठक झाल्यानंतर या दृष्टीने आम्ही सहलींचे उपक्रम असतील किंवा पत्रकार संघाच्या सभासदांच्या हिताच्या दृष्टीने जे काय करता येईल तेवढे पूर्ण क्षमतेने 100% देऊन, 100 नव्हे तर 101% देऊन काम करण्याचा माझा प्रयत्न असेल. कारण ही संधी मला कुठलंही संकुचित वृत्ती न ठेवता बिनविरोधपणे दिलेली आहे दुसऱ्यांदा, त्यामुळे मला 100% पत्रकार संघातील सभासदांसाठी काम करावं लागेल एवढा मला खात्री आहे आणि मी ते काम करेल निश्चितच.
नक्कीच आता एवढी वर्ष तालुक्यामध्ये पत्रकारिता करत असताना आज प्रथमच तालुका पत्रकार संघाच्या सचिवपदी माझी निवड होते आणि ही निवड होत असताना आमचे जे नूतन अध्यक्ष आहेत की ज्यांनी यापूर्वी अध्यक्षपदाचे कारकीर्द पार पाडलेली आहे आणि त्याचवेळी तालुका पत्रकार संघामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम त्यावेळी राबवले गेले आणि अशाच प्रकारचे त्यांच्या सहकार्याने आम्ही नवीन उपक्रम राबवण्याच्या प्रयत्नात राहू. आणि आमच्या नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये आजपर्यंत कसे तालुका लेवललाच फक्त कार्यक्रम होत गेले, पण आमचा असं पुढे उपक्रम किंवा आमचा असा विचार राहील आमच्या कार्यकारिणीमध्ये, आम्ही त्याच्यावरती बोलूच की तालुक्यातल्या प्रत्येक विभागवार तालुका पत्रकार संघाचे कसे कार्यक्रम घेता येतील आणि प्रत्येक विभाग आपल्या पत्रकार संघामध्ये कसं सामावून घेता येईल याच्यासाठी आमचे प्रयत्न असेल आपल्या कार्यकारिणीचे, ते आम्ही सर्वांनी आम्ही त्या विषयावरती ठरवू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.